पद्धतीमध्ये असा आंबाडा बांधून घेतलेला आहे. खूप लवकर होते असा पण. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल पोळ्याचा पार्ट वन आणि आजचा व्हिडिओ हा आहे पार्ट टू. तर कालचा थोडा मोठा व्हिडिओ होत होता आणि एक व्हिडिओ माझ्याकडे नव्हता, तर त्याप्रमाणे मी आजचा व्हिडिओ पार्ट टू घेऊन आलेली आहे. तर रिदूसोबत इकडे आमची थोडी मस्ती झाली चालू होती आणि रिदू जर घरी आला ना तर आमचा वेळ कसा जातो तर ते कळत नाही आणि स्वयंपाकामध्ये खूप धावपळ असतानासुद्धा तो आमचं लक्ष आपल्याकडे वेधून घेते आणि आमचा टाईमपास होतेच. तर इकडे आता त्याची मम्मी आली आणि त्याला त्याला घेऊन गेली आणि त्यानंतर जे आपले स्वयंपाक झाल्यानंतर जे कामं होते ते आधी करून घेते. तर सकाळी हे करायला लागते, म्हणजे हळदीचे जे आपले हाताचे जे थप्पे आहेत ते घराच्या दोन्ही साईडला, दाराच्या दोन्ही साईडला उमटवावं लागते. तर ते सकाळी करावं लागते आणि माझ्या ते घाईघाईमध्ये लक्षात राहिलं नाही आणि मी चालली गेली कामं करून, तर ते आता करते मी. तर ते झाल्यानंतर आपलं जे गाईला नैवेद्य करायचे आहे ते सुद्धा आपण इकडे मी करून घेते आहे. आणि हे जे आपले रीतिरिवाज आहे तर ते फॉलो करणं मला पर्सनली स्वतःहून खूप आवडते. म्हणजे हा हाताला थप्पे मारणं किंवा मेढ्याची पूजा करणं, हे टोंगड्यावर भावासाठी म्हणते कथा आहे आपण या गोष्टीची, भावासाठी ते टोंगड्या लाकडी फोडणं. तर हां, म्हणजे जरी मी फक्त साडी वेअर केली होती वेळेनुसार माझं म्हणजे झालं नव्हतं, पोळा जरी फुटला होता तरी पण मी तयार व्हायची होती. आणि इकडे आपलं जे जे मला जसजसे कामं म्हणजे येत आहे हाताशी तसतशी मी कामं करत होती. राव आणि बाबा इकडे पोळ्यातून सुद्धा आले होते आणि इकडे आमचा घरचं हे गोरा आहे छोटं, तर इकडे दानिश आणि अंशुनी हे त्याला सजवलं दिवसभर आणि छान त्याला पोळ्यात घेऊन आले होते. म्हणून नंदीची पण इकडे पूजा करून घेतली, बाबाची पाय धुवून अक्षत लावली आणि इकडे रावांची सुद्धा. तर आता हे सगळं आटोपल्यानंतर इकडे आता मला तयारी तयारी करून घ्यायची आहे. तर आधी मी बाकीची कामं करते, नंतर जोडा येईल. तर मी आता इकडे फास्ट अशी रेडी झालेली आहे. बस एक क्लचर लावला आणि क्लचर लावून इकडे एक आंबाडा बांधलेला आहे. तर या पद्धतीमध्ये असा या पद्धतीमध्ये असा आंबाडा बांधून घातलेला आहे. खूप लवकर होते असं आपण. ही साडी अशी वेअर केली काहून तर कारण हे नरम आहे आणि पटकन लवकर मिऱ्या पण पडते आणि लवकर घालता पण येते म्हणून. चला तर आपला पुन्हा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, तर नक्की पहा पुढे.
काय काय करत नाही भात.
आता आमचा पोळा झाला आणि आतापर्यंत पाच जोड्या येऊन गेल्या आणि इकडे एक आला दा प्रतीक, पण ते त्यानं काय आपली जोडी घेऊन नाही आला तो. <laughs> उद्याच्या उद्याच्या कशासाठी आला? बोजावा काय म्हणजे झाले बोजा बोजारा, उद्याचा बोजारा आहे का?
बोजारा.
आ तर ताई ताई काही कामाला जात नाही, भाऊजीने मागजोबा आपल्या.
हम्म.
तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye. रावांनी या दिलीप दादाला फोन करून बोलावलं होतं दोनदा की जोडी घरी आण म्हणून. मग आठ सव्वा आठ वाजले होते. मी पण विचार केला की आता काही येणार नाही. हे पण म्हणत होते की आता नाही येणार, वेळ झाला बा. तर मग मी चेंज करून घेतलं आणि हातपाय धुवून घेतले. तर नंतर मग दादा आले आणि त्यानंतर आम्ही इकडे आता पूजा करून घेतो. मला जर असं कोणी सांगितलं की मला ब्लॉगमध्ये घे किंवा माझा व्हिडिओ चॅनलवर दिसला पाहिजे, तर तेव्हा खरंच खूप छान वाटते. आणि जर कोणी असं म्हणते की मला नको घेऊ, म्हणजे तेही सुद्धा चांगलं वाटते. कारण जरुरी नाही आपल्याला एक सोशल मीडियावर येणं आवडते म्हणून सगळ्यांनाच आवडेल म्हणून. कारण ती ती स्पष्ट बोलत आहे, मनात काही भेदभाव न ठेवता. तर तसंच दादानीसुद्धा म्हटलेलं होतं मला की हा व्हिडिओ यूट्यूबवर टाकजो बरं, फोटो दिसला पाहिजे. मी म्हटलं की हो दादा नक्की. तर म्हणून आपला हा एक्स्ट्राचा ब्लॉग मी आपल्या व्हिडिओमध्ये नक्की घेतलेला आहे. चला तर आपला एक्स्ट्राचा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा आणि पुढचे आपले तान्ह्या पोळ्याचे व्हिडिओ नक्की बघा.
या शिवाना.
बाई, इकडे.
या इकडे.